सगळ्यांना नम्रतापूर्वक नमस्कार इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण आलात शॉर्ट नोटीसवर आलात मनापासून धन्यवाद तुम्हा सगळ्यांना आज आपण इथं का जमलो आहे हा विषय माहिती आहेच आहे बीड जिल्ह्यातील माननीय आमदार श्री सुरेश धस यांनी काल प्रसारमाध्यमांशी बोलताना काही टिप्पणी केली त्या संदर्भात तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आज मी तुम्हाला सगळ्यांसमोर आलेली आहे काल नाही तर गेले दीड महिन्यापासून हा सगळा प्रकार चालू आहे आणि गेले दीड महिने अत्यंत शांततेनं मी या सगळ्याला सामोरी जाते सगळ्या ट्रोलिंगला सगळ्या निगेटिव्ह कमेंट्सना आणि ही माझी शांतता माझी मुक संमती नाही मी माझ्यासारख्या अनेक महिला कलाकार या सगळ्यांचीही आहे हे शांत राहणं तुम्हा सगळ्यांमुळे कुठे ना कुठेतरी आमच्यावर बेतलेलं आहे एक व्यक्ती आपल्या कुठल्या तरी रागाच्या भरात उद्वेगाच्या भरात काहीतरी बरळून जाते त्यानंतर त्या दोन वाक्यांचा मीडिया हजार व्हिडिओ करतो तेवढेच शब्द पकडतो त्याच्यावर हजार व्हिडिओज बनतात यूट्यूब चॅनल्सवर मग एका सेलिब्रिटीला त्याच्यावर वक्तव्य करणं भाग पाडलं जातं मग ती बोलते मग परत पहिल्या व्यक्तीला वाटतं आता आपण बोललंच पाहिजे मग ती परत व्यक्ती बोलते मग आता परत बोलणं कर्मप्राप्त होतं कारण आता नाही बोलली का गप्प बसली का मागे हटली मग मा ही परत व्यक्ती बोलते ही चिखलफेक चालू राहते महिलांची अब्रू निघत राहते आणि सगळ्यांचं मनोरंजन होतं हे होऊ नये सगळ्या समाज माध्यमांसमोर ही चिखलफेक होऊ नये म्हणून मी आत पडले नाही मी शांत बसणं हा पर्याय स्वीकारला या गटारात मी दगड टाकणं योग्य समजलं नाही ऑल्सो मला असं वाटलं की हा विषय इतका खोटा आहे ही गोष्ट इतकी धादांत खोटी आहे त्याला काही बेस नाही एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सत्कार स्वीकारताना काढला गेलेला एक फोटो ती आमची एकमेव भेट धन्यवाद हा एकमेव एकमेव संभाषण एक शब्द याच्यावरून एवढी आवाई उठावी त्याला मी का प्रतिउत्तर देऊ जेव्हा त्या गोष्टीवर मी भाष्य करते दहा लोकांपर्यंतची गोष्टी हजार लोकांपर्यंत पोचतात ती जर गोष्ट खोटीच असेल तर ती किती काळ टिकणार त्या गोष्टीला आपण किती महत्व द्यायचं म्हणून मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं शांत बसणं मी योग्य समजलं आणि याला भरपूर साथ होती की मी ज्या व्यक्तींबरोबर काम करते ज्या संचाबरोबर काम करते माझं कुटुंब माझा मित्रपरिवार सगळे आपत्यष्ट महाराष्ट्रातली जनता प्रेक्षक ज्यांचं प्रेम आहे माझ्यावर कोणीही माझ्यावर एका शब्दानंही कधी शंकेच्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही कधीही मला विचारलं देखील नाही प्रत्येकजण जण भेटला त्यावेळी हे म्हणाला प्राजक्ता योग्य करतेस शांत राहा धीरानं सामोरी जा ह्या अशा आवया उठतात आणि निघून जातात सरपास होतात तू शांत राहा धीरानं सामोरी जा ह्या सगळ्यांचा माझ्यावरचा विश्वास नाही मी आधी पूर्ण करेन माझं सॉरी फॉर इंटरप्ट तर ह्या सगळ्या ज्या अवया असतात जशा निघतात तशा निघून जातात असं सगळं असल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा आणि माझ्या विश्वास इतका दांडगा होता की माझ्यासाठी अत्यंत जमेची बाजू होती त्यामुळे मला माझ्या चारित्यावरच एक्सप्लेनेशन द्यायला समोर यावं अशी गरजच वाटली नाही आज ही वेळ येते की अत्यंत नामुष्की आहे आणि ती वेळ आलीये कारण एक लोकप्रतिनिधी याच्यावर टिप्पणी करतात एखादी रुमर आहे रुमरच खर त्याला स्थान नाहीये पण एखादी असंच उठलेला विषयी जेव्हा लोकप्रतिनिधी जे लोक ज्यांना आपण जनतेनं निवडून दिलंय आपले प्रश्न विधिमंडळात जाऊन त्यांनी आपले प्रश्न मांडावेत आपल्यासाठी न्याय मागावा आपल्या हक्कांचं रक्षण करावं आपलं रक्षण करावं अशी ज्यांच्याकडून आपली अपेक्षा आहे अशी मंडळी जेव्हा आपल्यावर चिखल फेक करतात तेव्हा ही गोष्ट गांभीर्यानं घेण्याची वाटली मला आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सगळ्यांसमोर आले काल जर हे असं बोलले नसते तर मी तशीही शांत बसले होते आणि मी याच्यावर कधी कधी भाष्य केलं नसतं पण काल त्यांनी ते वक्तव्य केल्यामुळे मला आज तुम्हा सगळ्यांसमोर यावं लागलं कारण जेव्हा एक लोकप्रतिनिधी असतो तो हजारो लाखोंचं नेतृत्व करतो लाखो जनता त्यांच्या विचारांना फॉलो करते जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांची विचारधारा लाखोंची विचारधारा होते ते त्या गोष्टींवर कुठेतरी ठसा उमटवतात आणि खरी आहे असं भासवतात तेव्हा मात्र ही फार गंभीर बाब होऊन जाते माझा एक बेसिक प्रश्न आहे दास साहेबांना तुम्ही एक राजकारणी आहात आम्ही एक कलाकार आहोत तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय टीका करताय तुमचं जे काय चालू आहे तुमचं जे काय चालू आहे लखला तुम्ही ते करत राहा या सगळ्यांमध्ये तुम्ही कलाकारांना का खेचता आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय बीड मध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते ते इव्हेंट मॅनेजमेंट विषय काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट मान्य पण मग महिला कलाकारांचीच का नावं येतात ना नाव का परळीला कधीच कुणी पुरुष कलाकार गेला नाही का हो कार्यक्रमाला त्यांची नावं का नाही आहेत इव्हेंटमेंटच तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचं आहे तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना महिलांची नावं घेऊन अतिशय कष्ट न ज्या महिला अतिशय छोट्या फॅमिलीमधून येऊन संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आणि आपलं एक नाव कमवतात त्यांची प्रतिमा दे असं बोलून डागळतात हे कितपत योग्य आहे तुम्हाला उदाहरण द्यायचे पुरुष कलाकारांची नावं घ्या पण त्यांनी तसं केलं नाही त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या महिलांची नावं घेतली त्याचा वापर केला गैरवापर केला त्यांनी स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी महिलांची नावं घेतली अतिशय कुत्सितपणे टिप्पणी केली अतिशय एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाण प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे आणि फक्त परळी नाही महाराष्ट्राच्या काना जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि या करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात आधीही हजारो नेत्यांबरोबर प्रतिनिध क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव धरून टाकणार का हे एक महिला म्हणून महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही बर ते जे बोललेत ते इतकं इतकं कुत्सित आहे अच्छा त्या पण येतात का परळीला अच्छा अच्छा कोणाला जर नवा चित्रपट वगैरे करायचा असेल तर परळी पॅटर्न अवलंबवा त्यांचा जे काय जवळचा पत्ता वगैरे काय म्हणायचं आहे काय तुम्हाला तुम्ही फक्त महिला कलाकारांच्या चारित्र्यावर चिंतोडे नाही उडवत आहात महिलांच्या कर्तृत्वावर सुद्धा तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय का कुठल्याही पुरुषाच्या किंवा राजकारणाच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का कष्टांनी आणि मेहनतीनं एखादा माणूस मोठा होतो याच्यावर तुमचा विश्वास का नाही बसत ही अशी टिप्पणी करून तुम्ही माझी नाही आम्हा महिलांची नाही स्वतःची मानसिकता दाखवताय असं मला वाटतं आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे अब्रू इस्पेशली फिल्म मधल्या महिलांवर फार सॉफ्ट कॉर्नर फार सॉफ्ट टार्गेट कोणीही यावं पटकन नावं घेऊन जावं तुम्ही तुमच्या तुमच्या राजकारणासाठी मी विनंती करते तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी तुम्ही फिल्म क्षेत्रात मधल्या महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं अशी मी त्यांना विनंती करते आणि ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे या सगळ्या गोष्टीचा प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभत नाही हे अतिशय निंदनीय बाब आहे आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागवली आणि फक्त माझीच नाही माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नावही उल्लेख केलेलं आहे आणि या गोष्टीच उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैर उपयोग होता कामा नये पुढे जाऊ मी हेही सांगू इच्छिते मी आज महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे कोण सायलेंट करा महिला आयोगाकडे दुपारी तक्रार नोंदवलेली आहे मी त्यांनाही रिक्वेस्ट केलेली आहे की कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही याच्यावर योग्य ती कारवाई करावी मी देखील कायदेशीर कारवाई करत राहीन याचबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब यांना देखील मी विनंती करते काय या दोन व्यक्ती एक दोन वाक्य बोलून गेल्या पण प्रसार माध्यम तेवढीच दोन वाक्य घेऊन त्याचे हजार व्हिडीओ बनवतात इतके वाईट मथळे देतात हेडलाइन देतात समोरच्या माणसाच्या आयुष्यात तुमच्या या मथळ्यांमुळे एक वादळी येऊ हो शकत त्यांच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो त्यांची प्रतिमा डागाळली जाऊ हो शकते त्यांचं करिअर बरबाद होऊ शकत ते डिप्रेस होऊ शकतात ते आत्महत्या करू शकतो तुम्हाला काळजी वाटत नाही या गोष्टीची आपण आपला टी आर पी वाढवण्यासाठी आपण आपला एक सेट टार्गेट अचीव करण्यासाठी कुठल्या थराला जाऊन बातमी करतो त्याचं किती वेगवेगळ्या पद्धतीनं आता फॉर एक्झाम्पल कालच मी बातमी वाचली आणि ती इतकी हर्टफुल होती बीडमधील हत्या प्रकरणात आता प्राजक्ता माळींचंही नाव जोडलं जात आहे काय संबंध काय दोन गोष्टींचा आपण काय समोरच्या माणसावर की माझी आई झोपली नाही जी यांनी वाचली नाही हा माझा भाऊ यांनी सोशल मीडिया बंद करून टाकला सगळे अकाउंट डिलीट केले आज हा प्रसंग फक्त माझ्याशी निगडित राहिलेला नाहीये हा माझ्या कुटुंबावर त्याचा परिणाम आणि अत्यंत वाईट परिणाम होतो समाजामध्ये अशा पद्धतीने प्रतिमा डागाळली जाणं एक मुलीची आणि स्पेशली फिल्म क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मुलीची ह्याला तोंड देणं अजिबात सोपी गोष्ट नाहीये तुम्ही सगळेजण हे समजू शकता तर तुम्हाला सगळ्यांना ही विनंती आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती की त्यांनी याबाबत काहीतरी ठोस कारवाई करावी बेसलेस पुरावा कुठलाही असल्याशिवाय कोणीही बातमी करू नये अशा पद्धतीचे त्यांनी आदेश द्यावे सुद्धा विनंती करू इच्छिते आणि हे सांगू इच्छिते की तुम्ही स्वतः एक महिला आहात तुम्हाला महिलांना होणारा त्रास तुम्ही समजू शकता या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जर महिलाच महिलांच्या पाठीशी उभ्या नाही राहिल्या आणि चिखल फे करत राहिले तर कसं होणार आहे मी तुला मी सांगू इच्छिते की तुम्हाला जी माझ्या म्हण बद्दलची माहिती मिळाली आहे ती अत्यंत चुकीची आहे तुमचा माहितीचा जो स्रोत आहे तो चुकीचा आहे आहे आणि आयम शॉर की इथून पुढे तुम्ही कुठल्याही गोष्टीची खातर जमा केल्याशिवाय शहानिशा केल्याशिवाय तुम्ही असं वक्तव्य करणार नाही आणि महिलांच्या बाबतीत तुम्ही देखील संवेदनशील राहाल मी खात्री बाळगते आणि मी तुम्हाला विनंती करते आणि मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती करते की एका कार्यक्रमातला एका मंत्र्याबरोबरचा एक फोटो याच्यामुळे इतकं वादंग उठावं आणि इतकी आवई उठावी आणि त्याच्यावर हजारो न्यूज पोर्टल्सनी युट्यूब चॅनल्सनी ह्याच्या न्यूज बनवाव्यात आणि वाटतेल तसे ते लाईक्स आणि सबस्क्रिप्शन वाढवत राहावेत त्यांना भीती नाहीये की याच्यावर कोणीही काहीतरी ऍक्शन घेईल म्हणून ते हे करतात म्हणून अशा पद्धतीनं महिला कलाकारांची अब्रू वेशीला टांगली जाते तर याबाबत काहीतरी कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे आणि असं जर होत राहिलं आता हजार कार्यक्रमावर हजार माणसांबरोबर नावं जोडली गेली तर मला सांगा तिथून पुढे कलाकार सुद्धा कुठल्याही राजकीय नेत्यांनी आयोजित केलेल्या कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमाला जातील का हो। ते सुद्धा धजावणार नाही पुढची भविष्यातली मंडळी सुद्धा विचार करतील अरे कलाक्षेत्रात पाठवायला नको पोरांना ते काय बरं नाही आमचं कलाक्षेत्र बदनाम नाहीये ही सगळी मंडळी त्याला बदनाम करतात आम्ही मनोरंजन करण्याचं काम करतो तुम्ही आमची नावं मनोरंजनासाठी वापरता स्वार्थासाठी वापरता स्वतःचं टी आर पी वाढवण्यासाठी वापरता हे अत्यंत चुकीचं आहे आणि स्पेशली महिलांची नावं पटकन कशी तोंडणार येतात पुरुषांची नावं काय येत नाही यासाठी एक टूल बनवलं जात आहे महिला कलाकारांना ह्याबद्दल मला खेद वाटतो आणि मी पुन्हा एकदा सांगेन की मुख्यमंत्र्यांना विनंती की तुम्ही याबाबत आब ठोस कारवाई करावी आदेश द्यावे सुरेश मी विनंती केलेलीच आहे की जाहीर माफी मागावी आणि या निमित्तानं मी प्रसार माध्यमांना सुद्धा विनंती करेन मी पुन्हा पुन्हा तेच बोलते अनेक युट्यूब आणि सोशल मीडियाची टीम लीगल नोटीस पाठवून थकली एक यूट्यूबचा व्हिडिओ डाऊन होतो तर तीन रोज नव्याने उभे राहत होते तर एखाद्या गोष्टीचा एक संदर्भ घेऊन तुम्ही वाटेल ते मथळे देऊन जे न्यूज करता तुम्ही सुद्धा कुठेतरी या बाबतीत की स्पेशली महिलांच्या चारित्र्यासंबंधात असलेल्या गोष्टींवर तुम्ही तरी संवेदनशीलता दाखवणार आहात की नाही टी आर पीसाठी तुमचं टार्गेट कम्प्लीट करण्यासाठी किती खालच्या घराला जाऊन तुम्ही बातम्या करता हे योग्य आहे का मला तुम्हाला मला तुम्हालाही प्रश्न विचारायचे आणि तुम्हालाही विनंती करायची की आपण सुद्धा एक सभ्यतेची पातळी सोडली नाही पाहिजे पण महाराष्ट्रात राहतो महाराष्ट्र अतिशय सुज्ञ मंडळींचा प्रदेश आहे आणि तुम्ही कोणीही अशा पद्धतीने मुळात आदेश आले पाहिजे त्याच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे आणि आपण एक माणूस म्हणून सुद्धा एक मराठी माणूस म्हणून सुद्धा आपण सुद्धा आपल्याला काहीतरी नियम घालून घेतले पाहिजे असं मला सुरेश दसांजी नुकतीच प्रतिक्रिया माझं पूर्ण करते भाऊ या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा मला आहे की आपण आता एआय जमान्यात आहोत सोशल मीडियावर वाटते फोटो कॉल रेकॉर्डिंग फेक जनरेट करणं फेक चॅट करणं हे अतिशय सोपं आहे डावे हाताचं मळ आहे आता हे फार अवघड नाही राहिलेलं आहे तर महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा सतस विधेत जागरूक ठेवावी आणि आपण सोशल मीडियावर कसे व्यक्त होतो याची सभ्यता पाळावी आपल्या आई बहिणीच्या बाबतीत जर अशी गोष्ट घडली असती तर आपण असं लिहिलं असतं का असं त्यांनीही विचार करावा सारासार विचार करून व्यक्त व्हावा सगळ्यांनीच ही जी बाब आहे ती अतिशय गांभीर्यानं हवी इथे मी फक्त माझ्या न्यायासाठी नाही बोलत आहे इथे मी आज सगळ्या सिने क्षेत्रात कला क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या महिलांच्या वतीनं बोलली आहे आज त्यांचं प्रतिनिधित्व करते असं मी म्हणते की समाजामध्ये उजळ माथ्यानं जगण्यासाठी आम्हाला एक फ्रीडम असलं पाहिजे एक मान सन्मान ठेवला गेला पाहिजे यासाठी तुम्ही सुद्धा ती डिग्निटी पाळणं गरजेचं आहे आणि तो मान सन्मान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तुम्ही ते कराल असं अशी मी आश्चर्य रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा बेल बेलकन बटन दाबा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा